नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या शृंखलेतील सुनंदा कापरे लिखित आमची आनंदयात्रा या प्रवास वर्णनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, चला तर मग बघूयात आज पूर्वेकडील अमेरिका, सिंगापूर, बँकॉक, पट्टाया आणि मलेशिया. नंतर आम्ही स्टंट शो बघायला गेलो. हा शो मात्र माणसांचा होता. सर्कशीतल्या विदूषकांचीच आठवण येत होती. त्यांनी खूप उंचावरून खाली उडी मारली. एका खड्ड्यात मुलीला लोटून दिल्यावर त्यातून कारंज उडू लागलं आणि सर्वत्र तोफांचे आवाज झाले. मोटारसायकलच्या कसरती झाल्या. एखादा स्टंट उभा करून त्याच्या अनुषंगाने ते प्रसंग उभे करीत होते. एका इमारतीवरून दुसऱ्या इमारतीवर किंवा खांबांच्या साहाय्याने चढणं असे सगळे प्रकार ते करून दाखवले. एका मोठ्या खोल खड्ड्यात ढकलून देणं आणि त्यावर झाकण लावून कुलपानं बंद करणं, पुन्हा त्यात पाणी सोडणं आणि दुसऱ्या बाजूनी तो पूर्ण ओलाचिंब होऊन बाहेर येणं. कर्कश आवाजात कथानक पुढे चालूच होतं, पण काहीही उमगत नव्हतं आम्हाला. हा शो पण अर्धाच तासाचा होता. प्रचंड गर्दीतून बाहेर पडलो. पुन्हा आपल्या ग्रुपमध्ये येऊन आम्ही मिसळलो. शो संपल्यावर त्या कलाकारांच्या सोबत फोटो काढता येतात. स्पाय वॉर शो, एक भन्नाट शो. कधीही आपण कल्पना केली नसेल अशी सर्व वाहने या शोमध्ये आहेत. पाणी आणि पाण्याच्या बाहेर घरं, हॉटेल्स उभारलेली होती, दुकानं होती. प्रथमतः कर्कश वाद्यांच्या आवाजाने स्वागत, तशाच कर्कश आवाजात कॉमेंट्री सुरू झाली. एक राजकन्या रुसून राजवाड्याबाहेर आली आणि तिने पाण्यात उडी मारली. अनेक कसरती करून ती पाण्यात गायब झाली. पुढे दुसऱ्या बाजूला ती खडकावर येऊन बसली. तिचा शोध घेण्यासाठी एक राजकुमार आला. सैनिक आले. त्यांच्या वेगवेगळ्या कसरती झाल्या. एका बाजूनं एक खरीखुरी बोट आली. त्यातून एक माणूस पोहत पोहत किनाऱ्यावर पोहोचला. ती इंजिन बोट निघून गेली. प्रचंड पाणी या शोमध्ये होतं. दोन पोलिसांनी त्याला तुरुंगात टाकलं. तुरुंगातून बाहेर पडणाऱ्या दोन तीन जणांना फाशीची शिक्षा. मग एक एक हेलिकॉप्टर आले. त्याला पाडण्यासाठी तोफांचे गोळे सुटले. तोफा राजवाड्यावर उभ्या केल्या होत्या. तोफांचा भडीमार, गोळ्यांचे, बॉम्बचे आवाज असे प्रचंड आवाज होत होते. पाण्याला आग लागली. आकाशात युद्ध सुरू झाल्याचा देखावा. टाळ्यांच्या प्रचंड कडकडाटात हा शो संपला.
अर्धा तास कसा संपला हे कळलंच नाही. हा शो बघताना आम्ही पूर्णपणे सभोवतालचं जग विसरून गेलो होतो. असा भन्नाट शो पाहून आम्ही थक्क झालो. पुढे बर्ड शो होता. वेगवेगळे पक्षी वेगवेगळ्या कसरती करत होते. घुबडाचा देखील उपयोग करून घेतला होता या शोमध्ये. प्रेक्षकांमधील एखाद्या माणसाला बोलावून किंवा उभं करून त्याच्या हातावर मोठा पक्षी येऊन बसायचा. पुन्हा जोरात उडून झाडावर जाऊन बसायचा आणि परत येऊन त्याच माणसाच्या हातावर जाऊन बसायचा. अशा प्रकारे अनेक शो पाहून झाले. मन थक्क होऊन गेलं. संध्याकाळी लिबर्टी मार्केटमध्ये आम्ही खरेदीला गेलो.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक आणि आपली पुढची पिढी या सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या बुधवारी. तोपर्यंत झूम प्रवासाचे स्वप्न बघत राहा. धन्यवाद.